नमस्कार मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरामध्ये सागर आणि तन्वी यांच्यामध्ये मोठा वाद पेटलेला आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड संपल्यानंतर उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि प्रोमोमध्ये पाहायला मिळते की तन्वी सागर यांना बोलतीये, मला का बोलतोयस तू सारखा सारखा? त्यावर सागर बोलतात, कारण तू मला बोलतेस. त्यानंतर तन्वी बोलतेय की तू मला अरेरावीनेच बोलतोयस. त्यावर सागर बोलतात, मी अरेरावीने बोलतच नाहीये. तर तन्वी पुढे बोलतीये की तू टीमचा राग माझ्यावर काढतोयस, जरा माणुसकीने वाग. हे ऐकल्यानंतर सागर चिडतायत आणि बोलतात, अरे वा, आता आठवली तुला माणुसकी. तर तन्वी बोलतीये, माझ्याशी असं वागायचं नाही, मला खेळायचंच नाहीये. आणि शेवटी सागर बोलतायत की हिची दरवेळची ही नाटकं आहेत. तर मित्रांनो, इथे आता हा वाद फक्त शब्दांचा नाहीये, तर एकीकडे मान अपमान तर दुसरीकडे नाटकीपणाचा आरोप पाहायला मिळतोय. मित्रांनो, तन्वी खरंच भावनिक होऊन बोलतेय का की सागर म्हणतात तसं हे सगळं गेमसाठीच आहे आणि हा वाद पुढे जाऊन अजून मोठा होणार का? कारण बिग बॉसच्या घरामध्ये एकदा नाटकं हा शब्द आला की तो मुद्दा लगेच संपतच नाही, तो पुढच्या अनेक दिवसांचा गेम बदलून टाकतो. तुमच्या मते इथे कोण बरोबर आहे, तन्वी की सागर? मला कमेंट सेक्शनमध्ये तुमचं मत नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन अपडेटमध्ये. धन्यवाद.